तुम्ही भूसंपादन विभागाचा फॉर्म भरायचा विचार करताय ना, तर आधी एक गोष्ट समजून घ्या. भू-मापक म्हणजे काय? भूमापक हा महसूल विभागाचा अधिकारी आहे, जो जमिनीची मोजणी, नकाशे तयार करणे आणि अभिलेख ठेवणे यासाठी जबाबदार असतो. तो गाव पातळीवर काम करतो आणि तलाठी व मंडळ अधिकारी यांच्याकडे रिपोर्ट करतो, तर वरिष्ठ पातळीवर त्याचे नियंत्रण महसूल निरीक्षक आणि तहसीलदार यांच्याकडे असते. त्याचे काम साधं पण फार महत्त्वाचं आहे. शेत, घर किंवा सरकारी जमीन मोजणे, त्या मोजणीच्या आधारावर नकाशे तयार करणे, जमीन विवादांमध्ये योग्य सीमारेषा निश्चित करणे, मोजणी व नकाशे वापरून अभिलेख अद्ययावत ठेवणे आणि न्यायालयीन प्रकरणात पुरावा पुरवणे. पूर्वी हे सगळं हाताने होतं, पण आता जीपीएस, टोटल स्टेशन आणि डिजिटल नकाशे वापरले जातात. त्यामुळे काम अचूक, जलद आणि पारदर्शक झाले आहे. तर मित्रांनो, फॉर्म भरताना लक्षात ठेवा, भूमापक हे आपल्या गावातील जमीन मोजणारे आणि नकाशा तयार करणारे महत्त्वाचे अधिकारी आहेत. जर तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंटबद्दल सविस्तर माहिती हवी असेल तर खाली कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी Like करा, Share करा आणि Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.